नमस्कार बाळांनो, आज मी तुम्हाला तीन मित्रांची गोष्ट सांगणार आहे. कोंबडी, उंदीर आणि पोपट हे तिघ खूप छान मित्र होते. ते तिघ एकाच घरात राहायचे, सोबत मिळून मिसळून राहायचे ते. आणि त्यांच्यासमोर एक कावळा राहायचा. त्याला कोणीच मित्र नव्हतं, तो एकटाच त्याच्या घरात राहायचा. दररोज कोंबडी ही स्वयंपाक करायची, पोपट हा फळं आणायला जंगलात जायचा आणि उंदीर बागेचं रक्षण करायचा. तिघं आपापली कामं रोज करत असे. पण कावळ्याला कोंबडी आणि पोपटची मैत्री बघून सहन नाही व्हायचं. त्याला खूप वाईट वाटायचं, कारण त्याला कोणीच मित्र नव्हते. पोपट आणि कोंबडी हे तिघं एका घरात राहत आहे म्हणून त्याला खूप वाईट वाटायचं. म्हणून त्याने काय केलं, एके दिवस पोपट जंगलात फळं आणायला निघाला. त्याने तेवढ्यात त्याला थांबवून घेतलं आणि त्याला सांगितलं, पोपट भाऊ, पोपट भाऊ, तुला एक सांगू का? पोपट म्हणाला, काय झालं? मग कावळ्याने पोपटला सांगितलं, भाऊ तू रोज जंगलात जातो, फळं आणतो आणि हे घरी दोघं आराम करतात. मग पोपट म्हणाला, हो हा तर खरंच सांगतोय, खरंच हे घरी आराम करताय वाटतं. पोपट म्हणाला, हो तू बरोबर सांगतोय. पोपट फळं न घेता घरी गेला आणि कोंबडीला सांगितलं, तू घरी मालकीचे काम करते आणि मला नोकरासारखं काम लावते बाहेरचे, तर आजपासून मी माझी कामं घरी करेन, तुम्ही बाहेर जायचं. मग कोंबडी म्हणाली, अरे असं काही राहत नाही, ज्याला जे काम येतं तो ते काम करतं. मग कोंबडी म्हणाली, ठीक आहे, तुला नाही जायचं नको जाऊ, आम्ही जाऊ. मग उद्यापासून कोंबडी ही पाणी आणायला जायला लागली, उंदीर हा फळं घ्यायला जंगलात जायला लागला आणि पोपट हा घरात स्वयंपाक करायला लागला. मग पोपटला तर काही स्वयंपाक येईना. मग त्याने काय केलं, स्वयंपाक करता करता त्याने त्याचे हात भाजून घेतले आणि जोर जोरात रडू लागला आणि भाजी करपली. तो रडायला लागला. मग कोंबडी आणि उंदीर पळत पळत आले, काय झालं, तू का रडतोयस? मग तेव्हा पोपट म्हणाला, अरे माझे सगळे हात भाजले, आता मी स्वयंपाक नाही करू शकत. मग तेव्हा कोंबडी म्हणाली, जाऊ दे, मी आहे ना, मी करते. मग कोंबडीने सगळा स्वयंपाक केला आणि तिघांनी जेवण केलं. मग तेव्हा कोंबडी म्हणाली, अरे पोपटा, तसं काही राहत नाही, घरी राहिलं तर तो मालक राहतो आणि बाहेर कामाला जातो तर तो नोकर, असं काही राहत नाही. तुला बाहेरची कामं येतात, तुला उडता येतं तर तू बाहेर जाऊन काम करू शकतो. मी घरीच राहते तर मी माझं घराचं काम करू शकते, त्याच्यात मालकाचं काहीच राहत नाही. बाळांनो, दुसऱ्याची मैत्री बघून आपल्याला कधीही वाईट वाटू देऊ नका. आपल्यालाही आनंद वाटू द्या आणि आपणही त्यांच्यासोबत मैत्री करा. त्यांच्या चांगल्या नात्यात कधीही त्यांचा वाईटपणा करू नका.